आज सकाळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आंदोलनस्थळी जाऊन मनोज जरांगे पाटील यांच्या हाती शासनानं काढलेल्या जी आरची प्रत सोपवली आहे. मागील सहा महिन्यांपासून मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली सकल मराठा समाजानं उभारलेला लढा यशस्वी झालाय. अनेक वर्षांच्या संघर्षाला यश मिळालंय. त्यामुळे राज्यभरात मराठा बांधवांकडून जल्लोष करण्यात येतोय. राज्यभर एकत्रित येत मराठा समाजानं गुलाल उधळत आनंद साजरा केलाय. दरम्यान आता Raj Thackeray यांची पहिली प्रतिक्रिया समोर आली आहे. मनोज जरांगे पाटील यांचं अभिनंदन. सरकारनं तुमच्या सगळ्या मागण्या मान्य केल्या. आता फक्त आरक्षण मिळायचं बाकी आहे. ते कधी मिळणार हे पण एकदा मुख्यमंत्र्यांना विचारा. म्हणजे आपल्या मराठा बांधवांना, भगिनींनाही खरी परिस्थिती समजेल. लोकसभा निवडणुकीआधी पारदर्शकता येईल ही अपेक्षा, असं Raj Thackeray यांनी म्हटलंय. त्यामुळे त्यांनी एक प्रकारे या निर्णयावर प्रश्नचिन्हच निर्माण केलंय. Bureau report, Maharashtra news twenty four.